नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान मिळणार आहे. त्यासाठी नवीन जी आर आलेला आहे. तर तो जी आर काय आहे पाहूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत अशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा जी आर दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला आहे. प्रस्तावना पाहूयात. तर आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यांमध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा सेविकांचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादींसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजवावी लागतात. आशा सेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास रुपये दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये पाच लक्ष इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूयात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये पाच लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक जे आहेत ते कर्तव्य बजावत असताना म्हणजे कामावर असताना जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला तर त्यांना दहा लक्ष म्हणजे दहा लाख रुपये अनुदान देण्यात येईल किंवा कायमस्वरूपी अपंगत्व जर आलं तर पाच लाख इतके रकमेचे सानुग्रह अनुदान देण्यात येईल. यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय आहे. त्यानंतर पुढे दोन नंबर, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित रुपये एक पॉईंट पाच कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्याचा सांकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन तो पाहू शकता.
तर आशा सेविकांसाठी ही आनंदाची बातमी होती. ह्यांना सानुग्रह अनुदान जारी झालेलं आहे, लागू करण्यात आलेलं आहे आणि हे दोन प्रकारे लागू करण्यात आलेलं आहे. एक म्हणजे त्या जेव्हा कार्यरत असतील आणि त्यावेळी जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला तर यासाठी एक लाख रुपये आणि कायमचे जर अपंगत्व आले तर यासाठी रुपये पाच लक्ष म्हणजे पाच लाख इतके सानुग्रह अनुदान लागू करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचा हा जी आर होता. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.